हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आज आहे मंगळवार आहे आणि आज माझ्या नवऱ्याचा उपवास आहे, म्हणजे उपवास धरला आहे. पाठीमागचा एक मंगळवार धरला होता आणि आजचा एक धरला आहे. तर स्वयंपाक फक्त मी माझ्यासाठीच केला होता, बटाट्याची भाजी आणि चपाती, आणि भात काही रात्रीचाच होता तर तोच मी गरम करून खाल्ला आहे म्हणजे. आणि म्हणजे माझं काय असतं, मी रात्रीच थोडा जास्त भात घालते. माझ्या घरामध्ये मी सोडून कोणच भात खात नाही आणि मग पुन्हा तो भात सकाळी पण करायचा आणि रात्री पण करायचा. तर मी रात्री थोडासा जास्त करते आणि मग तो सकाळी पुन्हा गरम करते, म्हणजे आपण सकाळी तव्यावर कसं गरम करतो तसंच. आणि मग तसा भात गरम करून मी जेवली आहे. आणि सकाळपासूनच आमच्या इकडं पाऊस आहे आणि आत्ता जस्ट उघडला आहे. तर आत्ता जस्ट हा पाऊस उघडला आहे. तर आज कपडे वाळतात का नाही काय माहीत, त्याच्यावर खूप पाणी पडलं आहे. आणि माझा नवरा पण आज घरी आलाच नाही, म्हणजे सकाळी कामानिमित्त बाहेर पडला आहे.